नॉर्मल वाचलं तेव्हा खूपच नॉर्मल वाटत होतं. पण जेव्हा अ, ते शाहीर आले आणि त्यांनी सादर केलं ते तेव्हा अंगावर काटा आला. म्हणजे रिहर्सलपासूनच ते जेव्हा डफ वाजत होता, अ, ते अंगावर येत होतं, असं छान वाटत होतं. खूपच अ, नशीबवान आहोत आम्ही, की आम्हाला हे सगळं एक्सपिरियन्स करायला मिळतंय. आणि ट्रेकिंग म्हणशील तर ओके-ओके आहे मी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी मिताली मोरे. सो आज आपण आलो आहोत रायगडावरती. कमळी यांचा खास सेगमेंट शूट होतो इथे. शिवजयंती निमित्त दोन्हीही कलाकार इथे आपल्या सोबत आहेत. तर चला ह्यांच्याशी गप्पा मारूयात. सो कसे आहात तुम्ही दोघं पण?
मस्त. तुम्ही कसे आहात?
छान छान. आणि कसा आहे हा एक्सपिरियन्स? रायगडावर पहिल्यांदाच आलायत की ह्या आधी पण?
अ, नाही, मी पहिल्यांदाच आले आणि पहिल्यांदाच शूट करण्यासाठी आले, हे माझ्यासाठी खूपच अ, वेगळा अनुभव आहे आणि खूप छान वाटतंय.
आणि तुम्ही?
मी आधी एकदा खूप लहान असताना आलो होतो बाबांबरोबर, पण तेव्हाचं मला आठवत काहीच नाही. त्यामुळे मला हे ॲज गुड ॲज पहिल्यांदा आल्यासारखंच आहे. त्यामुळे खूप छान वाटतं.
आणि दोघं असे ट्रेकिंगचे वगैरे फॅन्स आहात की हे इथे आल्यानंतर एक्सप्लोअर केलात का काही, की शूटिंगमध्येच बिझी आहात?
नाही, नाही. शूटिंग म्हणजे शूट करत-करत सगळ्या गोष्टी आम्ही एक्सप्लोर करतोय आणि ट्रेकिंग म्हणशील तर ओके-ओके आहे मी असं खूप.
आणि कसा आहे हा अनुभव? सगळं कसं वाटतंय इथे इथे शूट करून? म्हणजे लाईव्ह आपण शूट करतो, सेट्स असतात, बट हा सेगमेंट चक्क महाराजांच्या राजधानीवरती शूट करणं कसा आहे हा एक्सपिरियन्स दोघांचा?
खूपच अ, नशीबवान आहोत आम्ही, की आम्हाला हे सगळं एक्सपिरियन्स करायला मिळतंय. इतक्या छान गोष्टी अ, लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतोय, की शिवजयंतीनिमित्त आम्ही ह्या गोष्टी आता पोहोचवणार आहोत, तर त्याचं जास्तच अ, च- खूप छान वाटतंय.
तुम्ही काय
भाग्य आहे आमचं, बाकी काही नाही, की अ, तर पहिल्यांदा सीरियल विश्वामध्ये पहिल्यांदा असं होतं की रायगडावरती शूट होतं, त्यातनं शिवजयंतीचं आणि आम्हाला महाराजांबद्दल आणि गडाबद्दलच एवढं बोलायला मिळतंय. सो it's हे सगळं खूप असं जुळून आलंय सगळं छान. सो त्याच्यासाठी आमचं खरंच भाग्य आहे की आम्हाला हे करायला मिळतंय.
सो जेव्हा आम्ही आलो सीनमध्ये, आम्ही पाहिलं एक पोवाडा सुरू होता. सो म्हणजे आम्ही आलो तेव्हा जसं तो अंगावर काटा आला. सो तुम्ही तर त्या मोडमध्ये आहात की शूटिंगच्या, तर काय भावना आहे जेव्हा तुम्ही ते ऐकताय किंवा ते तुमच्यासमोर होतंय, तर काय भावना आहे ते?
आम्ही एक गोष्ट सांगतोय त्या पोवा पोवाड्या थ्रू आणि अ, नॉर्मल वाचलं तेव्हा खूपच नॉर्मल वाटत होतं. पण जेव्हा अ, ते शाहीर आले आणि त्यांनी सादर केलं ते तेव्हा अंगावर काटा आला. म्हणजे रिहर्सलपासूनच ते जेव्हा डफ वाजत होता, अ, ते अंगावर येत होतं, असं छान वाटत होतं, भारी वाटत होतं खूपच.
खूप छान फिलिंग आहे. एकतर लोककला जेव्हा सादर होते तेव्हा आपल्या अंगात आपोआप ती ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे खरंच खूप खूप मजा येते.
तुम्हा दोघांनाही खूप खूप ऑल the best यासाठी.